दरम्यान गेल्या काही दिवसांपासून कोकणातल्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसतात. आता Bhaskar Jadhav आणि Vinay Natu यांच्यात कलगीतुरा रंगलाय. संस्कृती आणि विकृतीवरून उणीधुणी काढलेली आहे.
निवडणुकीला तोंड फुटू दे. Vinay Natu हे सुसंस्कृत नाही तर विकृत किती आहेत हे उभ्या महाराष्ट्राला मी दाखवणार आहे. विकृत माणूस आहे हा, विकृत. दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल अशा घाणेरड्या भाषेमध्ये शब्द शिव्या देत असताना हा माणूस फिदी फिदी हसतोय, टाळ्या वाजवतोय आणि नंतर प्रेस घेऊन हे लोक त्या भाषेचं समर्थन करतायत, यांचा पक्ष करतोय, स्वतः नातू करतायत. त्यामुळं मी गप्पा याचा अर्थ मी हे सगळं विसरलोय असं नाही.
निलेश राणे गुहागरला येत असताना त्यांचा कार्यक्रम होऊ नये, तो कार्यक्रम अडवण्याचाही प्रयत्न भास्कररावांनी त्यांच्या कार्यालयासमोर केला, पण त्यातनंही निलेश राणे तिथे आले आणि त्यांनी त्यांचं जे त्यांच्यावरती केलेले आरोप होते त्या आरोपांना स्पष्टपणे दिलेलं ते उत्तर होतं. त्यामुळे कोणालाही विकृत म्हणण्यापूर्वी आपण सभेत किती विकृत बोलतो, आपण सभेत किती चुकीचं बोलतो याचाही अभ्यास करायला हवा.